लागल मा दांगड घाल नका हाई बाजरी नाही अशी तुले कोणी बायको द्यावानी
का बा? हा. अय कोणी बायको देवाने म्हणे हावबी हिरो हिरो अक्षय कुमार सतरा मागे फिरतील मनवाल्या
नाही देखो दादा हे गार्मेंट रू अक्षय कुमार म्हणत स्वतःले ओ हो तू जाणं कुठे लाटणं तुला आगून ना कुठे जाशी
अय गारमेंट रुमाल राहिले का हम्म. तुने बी आखी हांडी फुटी जायले मग मी दुसरी बायको करायला जाय राहिलो
कधी नाही आज काय एवढा बिगडी याव म्हणजे आज माही जायला रे गावमा गाडी उनी आणि दाखव ना परत नाही आले गुलफी चोकाडी पण देखू आपण अहो कोणती राड करेल असतं याले कोणी बायको द्यावं नाही खरंच करे ना त्या डोकांची ठेवली नाही आले याले तुकडं कोण लागू द्यावं देखू त्या भाऊ कोणती राड करेल असतं.
लगननी बायको संगे दांगडो करी सन दुसरी बायको करायला निघ मग मी बी आग गावना पण बायको करायला जर जावानं ठरणं तर लागच भाऊ बनकी मन मागे कुत्रानं बसनी मला कोण बायको दी भो पण आमना गावमा बी दोन लोक आहेत एक घर जोडे आणि एक घर मोडे यसले दोन इसले पाच पाच हजार रुपया फुकी देस आणि आज ना आज दुसरीच बायको करलायस मी बी अरे घर जोडे
राम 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 भैया गो नेहमी परमान तुझा चेहरा पाहतो गुलाबाच्या फुलासारखा असतो आज नाराज कष्टी मलिन का रे बाबा
राम राम लक्ष्मण भाऊ बराबर येले म्हणावं खरं जोडीदार भाऊ मी असं म्हण राहिनो म्हणा लगनले वर्ष कितला जायचं आज
मग तुझ्या लग्नाला बारा आणि बारा एकोणपन्नास
असं बाई ना जिथलं वजन तिथला चावेस आहो काका भी बारा न बारा एकोणपन्नास होतास का अरे कितला का वर्ष व्हायत ना इथला वरीच आहे मला काय पोरे सोरी विरानाचं भाऊ मग मला पोरेस करता आज ना आज दुसरी बायको कर दे
मग नाही. पागल आहे का रे डोकं बिडलं का रे का देऊ कानाच्या खाली
काय जाय खबर आणणार ना मला
त्या पोरस करता
मग बायको करीस येस ना अंगी लायतेस येस ना गावना मारुती पारो उबडा झोपास मी काय चाव्यास बिव्यास तू अरे माल पोरे
घाबरू नको माझे वडील दादा आहे ते तुझं लग्न करून देणार
हम्म एक काम करा त्यासले बी पाच हजार आणि तुमले बी पाच हजार दिले बोलायला तुम्ही नाही आता नाही काढा मी तर मग कर द्यायच्यात ना तो मग त्याच म्हणा मी जाऊ तुम्ही कर द्यायच्यात ना मन लागन तर तुम्हाला आत्मा हक्क काढ देसू मी पैसा
कर पटकन काय पैसा रे काय? अशोक दादा
या अशोक डिवर मनमाडकर राम राम काका आव काका काय नाही छक्का काढले सकाळी मला डबल छक्का लाय देतो उठता उठता
अरे राम राम भैया बऱ्याच दिवसानंतर काय काढलं तुला आकड्याचं नाही विचारलं काम काय काढलं
मग? मला सांग आपला भाऊ बनकी मग मोठं कोण आहे मन बापनं लग्न कोण करतील मन काकाच ना लग्न कोण करतील मन आत्याच ना लग्न मन बापना लगन सगळ्याच ना शेवट म्हणा लगन मग म्हणा लगनले आज वर्ष कितला जाय ते सांग काका पहिले
मीच आहे मीच केलं तेही मीच केलं अरे माझ्याच हातून झालं ते सुद्धा मीच केलं मीच केलं ना अरे माझ्या हातून लग्न झालं आणि माझ्या लक्षात नाही का माझ्या हिशोबाने तुझ्या लग्नाला.
सांग ना मग. पेन डायरी मागायला का?
अरे तोंडी सांगतो ना.
सांग मग.
तुझ्या लग्नाला बघ आज एवढे आणि तेवढे मिळून इतके वर्ष झाले.
मी आधी नेमका कितका वर्ष समजू यान मग एवढा आणि तेवढा मग समजू तेवढा.
पण झालं काय?
इथला वरीच आहे मला काय कोणी सोरे विराना का काका?
अरे अरे अजून मुलगा नाही.
मग मायन्यान बाई नाही शपथ काही नाही रे काका.
अरे वेडा मला सांगायचं मी मदत केली नसती का
का बरं तू दोन चार काढ दिना असतात का? चांगला म्हातारा बी घ्या तरी बी पोरे काढायला सांगितलं ना तो.
हमेशा अर्थाचा गैरअर्थ करतोस अरे मदत म्हणजे एखादा चांगला डॉक्टर आणला असता.
हा. हा.
एखादा हकीम वैद्य देवऋषी काहीतरी धागा दोरा गंडा तोडा
काका एक शब्द पुढे बोल नको तू.
का?
चाळीसगाव तालुका मा असा एक डॉक्टर ती कमी त्यांकडे बायको लिगवणी आणि आपला महाराष्ट्रामा असा एक देवनी कमी तेल शेंदूर लावा नाही.
बर. बर. मग अरे अरे अरे.
कोणलेच दया माया होणी नाही मनीसन म्हणे आज ना आज दुसरी बायको करवा असं ठरायलेले काका हा तू राहिल्यावर कसाले घाबरू काका
घाबरू नको हिम्मत सोडू नको अरे तुला बायको मीच करीन.
काका मला बायको कर दे.
हा.
मला बायको नको करून म्हणे वडांग नको मोडायला देखो तू.
हमेशा अर्थाचा गैरअर्थ करतो का रे?
मग?
अरे मला माहिती होतं तुझी तक्रार आज ना उद्या माझ्याकडे येणार.
म्हणजे?
मी माझ्या तयारीतच आहे.
ओ बापरे कस काय?
तुझ्यासाठी मुलगी पाहून ठेवली आहे.
ओ बाप कोठे काका हो?
अरे आपला रमेश शिंदे नाही का?
आपला एक लग्न ना.
त्याची बहीण.
अजून मोकळीच आहे का ती?
हो अजून. हो भाऊ चांगला बोल.
काय वाईट बोललो मग वाईट काय बोललो मी?
तुझ्या बरोबर मलाही देतील. मोकळे म्हणजे?
पहिले शाळा मग गुतेल होती आता घर मोकळी आहे का?
अरे आता घरीच आहे.
हा. मग एक काम करा आपल्या धरणगाव तालुका मध्ये जाणार आहे दूर जाणार आहे चला फटका मग चला.
लांब जायचं आपल्याला लांब बर चला चला निघा गाडी काढा गाडी काढा चला. हे आलं त्यांचं घर.
काका आपण का त्याच ना वट्टावरच उभा होतो रे
हा? अरे तमाशातले घर गावं जागेवर येतात.
असं द्या त्यासल्या.
मी आवाज देतो. आओ शिंदे आम्ही तीन आहे या.
नमस्कार कशी गंगा वळाली आमच्या घरी?
नमस्कार नमस्कार. अहो तुम्ही चाळीस गावला भेटले.
हो हो हो.
चहा घेताना विषय घेतला.
कसला?
बहिणीसाठी स्थळ बघा.
हा.
मुलगा आणलाय.
शिक्षण वगैरे?
अरे बापरे शिक्षण अहो झाला तसा बाहेर फेकला.
हा. फपोट्यामध्ये?
परदेशात शिक्षण झालंय.
असं.
हा.
बरं शेती वगैरे हा
शेती आमच्या इलाक्यात त्यांच्या घराण्याला जमीनदार म्हणतात जमीन बघायची आहे हे समोर बघा.
किती आहे हो. हा ही समोरची.
जेवढी जमीन दिसते ना ही सगळी जमीन लोकांची आहे.
हा.
हा
मागे बघा.
हा ही मागची नाल्याच्या तिकडची.
ही सगळी जमीन दुसऱ्याची आहे.
हा. हा, मग यांचं काय?
मला लोसाने सामने ती शिराणी ती दुसराने मागे ती शिराणी ती लोकने का बरं धाबावर हिरे मिरच्या वांगा पिकाडस का मी का बरं किडा पाडणार आहे माये दोन चार शब्द जोडी तिनं जाय का?
मुलगा बाई.
का
अहो त्याचं दर्शन नाही आम्हाला
अरे अरे मुलगा बघून घ्या
हा हा
हाव काका हाव काका
चेहरा दाखव
काय हा बरं आहे ना इंगळे तुमचं कसं आहे ते सांगा
राम राम आता. नाही मी काय नवरदेव नाही आहे ना राम
चिंता करू नका
अहो आम्हाला तुम्ही असल्यावर चिंता कसली आणि तुम्ही असल्यावर तर मग तर फिकरच नाही बोला ना बोला ना
बस शिंदे काय सांगायचं अहो फक्त लग्न होऊ द्या लग्न होऊन मुलगी आमच्या घरी नांदायला आली
हा हा आली रे आली
तेव्हापासून तिची भाकरच बंद
अरे अरे अरे. अरे मग काय उपाशी मारणार आहे का तुम्ही तिला
पोळ्या खाणार हा.
गव्हाच्या रोट्या हो हो हो
बरं मुलगा पाहिला
मुलगा कुठे शिलकला
अरे ए, चेहरा दाखव
अरे राम राम हो
आते लोशन घाला राम राम घाल तुम्ही बहिणा साला कोणाच नाव होते भाऊ ते पाहिजा राम राम नाही राम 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 पाहिजा साला
काय ए, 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 गप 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 आपण दुसऱ्याच्या घरात आहोत आणि मुलगी पाहण्याकरता आलो आहोत तुला हसायला काय झालं
का बरं तुम्ही रणणार रण असणार देखील नाही का अजून तिथला गंध पडत तोंड करीस ना असं असतं माणूस
सरक बाजूला
बरं मी मुलीला बोलवतो
मुलीला बाहेर काढा
हा मध मागू दिलो ना चांगल्याच रेशन काढा दिले
ऐक ना.
तिला बाहेर बोलवा आणि तिला सांगा तुला मागणं आलंय म्हणा.
काय सांगू हो हो हो.
काका निचकू नको लगन मुडी जाई आत होई जाय.
अग मंजुळा अग ये लवकर तुला.